नमस्कार, एम बी न्यूज तीनशे पासष्ट म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बघूया आजची विशेष बातमी. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. वडाळी महादेवखोरी प्रभागातील माजी नगरसेविका सपना ठाकूर यांनी अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकत पुन्हा युवा स्वाभिमान पक्षात घरवापसी केली. युवा स्वाभिमान पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेल्या सपना ठाकूर यांनी काही काळापूर्वी मनपा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला होता. मात्र आगामी निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मनपा उमेदवारी दुसऱ्याला मिळणार सोबतच तिकिटाची ठोस हमी न मिळाल्यास त्यांनी पुन्हा मूळ पक्षात परतण्याचा निर्णय घेण्यात आला, अशी माहिती समोर येत आहे. पंचवीस डिसेंबर रोजी राजापेठ येथील युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यालयात मार्गदर्शक सुनील राणा यांच्या उपस्थितीत सपना ठाकूर यांनी अधिकृत केला पक्षप्रवेश. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
राष्ट्रवादीचे विचार न पटल्यामुळे मी परत युवा स्वाभिमान आपले घरच आहे, त्यामुळे मी माझ्या घरी स्वतः परत आलेली आहे. आणि समस्त वडाळी प्रभागातील नागरिकांची इच्छा होती बी जे पीसोबत, हे बी जे पी युवा स्वाभिमानचं गठबंधन असल्यामुळे त्यांच्यासोबत मी आलेली आहे.
आज पंचवीस डिसेंबर भारताचे प्रथम प माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. आणि आज आमच्या युवा स्वाभिमान पार्टीच्या एक आनंदाचा क्षण आहे की आमचे पारिवारिक संबंध असलेले आमच्या नगरसेविका युवा स्वाभिमान पार्टीच्या सपनाताई ठाकूर या परत आपल्या परिवारामध्ये वापस आलेल्या आहे आणि वडाळीच्या विकासासाठी, मंगलधामच्या विकासासाठी पुनश्च त्या सेवेमध्ये तत्पर राहण्यासाठी सक्षम सज्ज आहे. अशा आमच्या नगरसेविका ज्यांनी युवा स्वाभिमान पार्टीतर्फे आपले आशिषभाऊ गावंडे आणि सपनाताई ठाकूर यांनी जे प्रभागामध्ये विकास काढला केला आहे त्या कार्याला पूर्ण कंटिन्यू नेण्याचं काम पुन्हा हे दोघंजण करतील या उद्देशानं ताईंचा या ठिकाणी पुन्हा घरवापसी झाला आहे. त्याबद्दल मी सपनाताईचं, शैलेश भाऊचं आणि पूर्ण वडाळीच्या परिसरातील नागरिकांचं आणि युवा युवा स्वाभिमानाचं असलेल्या सर्व माझे मातृशक्ती आणि युवा मित्रांचं हार्दिक स्वागत करतो.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आजच एम बी न्यूज तीनशे पासष्ट म्हणजे महाराष्ट्रातील बातमीवर लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन बातमीमध्ये. धन्यवाद.